नमस्कार, माझं नाव सचिन कौडजी सरोदे, मुक्काम पोस्ट धामणा, तहसील जिल्हा नागपूर. शेती ही दहा वर्षापासून करत आहे. पहिल्यांदाच जास्त प्रमाणात भेंडी लावली. Srikar सीडची लुनार भेंडीची मी लागवड केली आणि झाडाची जे क्वालिटी आहे, ग्रोथ आहे, हे चांगल्या प्रकारे झाली. जास्तीत जास्त प्रमाणात फुटवे दिसले, ब्रँचेस दिसल्या. फुटव्या जे भेंड्या लागण्याचे आपण म्हणतो जे सिरीज, ते आपल्याला जवळजवळ आणि कांडोकांडी दिसली. त्याच्यामुळे आपल्या भेंड्याची संख्या वाढली. ही भेंडी लांब लचक आणि कलरला ग्रीननेस सोडत नाही आणि एक दिवस जरी थोडा लेट झाला तर हिचं ग्रीननेसपणा राहते आणि ठेवण जी आहे पेन्सिल टाईप आहे. जेव्हा आम्ही भेंडी घेऊन लोकल मार्केटमध्ये नेतो आमच्या नागपूर काळमण्याला, तिथले व्यापारी आम्हाला म्हणतात की या भेंडीची क्वालिटी पाहून की बुवा ही भेंडी तर एक्सपोर्ट करण्यालायकच भेंडी आहे बा. दुसऱ्या भेंडीपेक्षा दोन ते पाच रुपयांनी भाव जास्तच मिळतो. तर याच्यात तोडाला ही सर्वात हलकी जात आहे. तर ज्या ठिकाणी दहा मजूर लागायचे किंवा पाच मजूर लागायचे त्या ठिकाणी कमीत कमी मजूर लागून आपले जो खर्च आहे तो कमी होतो. याच्यावर जास्त फवारणी न करता कमीत कमी फवारणीमध्ये या भेंडीचं चांगलं उत्पन्न मिळत आहे. आतापर्यंत पंधरा ते वीस तोडे झालेले आहे आणि याच्यानंतर भावाचा जर रेट चांगला राहिला तर मी चाळीस ते पन्नास तोड्याची अपेक्षा माझीवाली आहे.